नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच श्री तुळजाभवानी प्रतिष्ठान यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
6 वर्ष आपल्याला तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा 3 दिवसाच्या सेवेचा लाभ मिळत आहे आणि गेल्या 6 वर्षातला आमचा अनुभव असा राहिला आहे की पहिल्या वर्षी मुलांना तयार करावं लागलं पहिल्या दिवशी फक्त. त्यानंतर प्रति दिन किंवा 6ही वर्ष मुलांचा भरघोस सहभाग राहिला. आता सध्या SRPF आणि कॉन्स्टेबल चालकचे ग्राउंड चालू आहे, पण बरेचशी मुलं ग्राउंड देऊन येऊन सुद्धा इथे सहभागी होत आहेत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मुलांचा आहे. रोजचं आपलं ज्ञानेश्वरी वाचन आणि चिंतन अकॅडमीवर होतं.
वाह, क्या बात है.
आमच्या उपक्रमामध्ये रोजच्या 25 ओव्या आणि त्याचं निरूपण असा एक भाग आम्ही मुलांच्या मानसिक विकसनासाठी ठेवलेला आहे आणि त्याचाच तो परिणाम आम्हाला दिसतोय की आम्हाला ही सेवाही लाभते आणि सगळ्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय आणि भगवंताच्या आणि माऊलींच्या आणि तुकोबांच्या आशीर्वादाने त्यांच्या प्रयत्नात त्यांना यश निश्चित मिळेल असा विश्वासही वाटतो. त्या सगळ्यांनी मला मिळालेलं उत्तरदायित्व पार पाडले, त्याबद्दल त्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो आणि
उरुळी कांचन, तुम्ही दिलेल्या सेवेबद्दल मी संताजी पाटील, सांगली पोलीस. मी पोलीस आहे, मला नाईटला ड्युटी आहे आणि मी दिवसभर दिंडीतून चालतो. माझ्या घरची परंपरा असल्यामुळे मी पण दिंडीत येतो आणि सेवा करतो. तुम्ही केलेल्या सेवेबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार आहे. तुम्ही लवकरात लवकर येणाऱ्या भरती तुम्ही भरती व्हावं हे तुकाराम महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि तुमच्यातली 100% भरती व्हावी अशी त्यांना प्रार्थना करतो. पण त्याच्या मागलं कष्ट पण आहे, तुम्ही कष्ट केलं पाहिजे ना. बाबा दिंडीतनं चाललो म्हणून भरती होईल असं नाही. तुमचं कष्ट तेवढंच पाहिजे, अभ्यास बी तेवढाच पाहिजे. आणि इथं कोण मोठ्या घरातलं कोण नाहीये, सगळे आपण शेतकऱ्याची मुलं, काबाड कष्ट करणारे आई वडील त्यांची मुलं आहोत. इथं कोण मोठ्या बाजार 150 एकर 100 एकरवाला कोण भरतीसाठी प्रयत्न करत नाही. सर्वसामान्य आपण आहोत. आपली परिस्थिती बदलायची असली तर कष्ट हेच फळ. जेवढं कष्ट करणार तेवढं येणाऱ्या भरती तुम्ही भरती होणार. मी सांगली पोलीस संताजी पाटील यांच्याकडून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माऊली तुमच्या मनोकामना पूर्ण करतील एवढ्या शुभेच्छा देतो. हे आपले देवकर साहेब आणि त्यांची टीम आणि आपले आचार्य मामा ते बघा मागं आहेत. त्यांचं सगळं आभार माना तुम्ही, कारण यांनी आपल्याला वेळेत अन्न पुरवणं, सगळ्या पोलिसांना वेळेत पाणी अन्न पुरवून त्यांची सगळ्यांची सेवा केलेली आहे.
सगळ्यात जास्त आपल्या यांनी जास्त सेवा केली.
श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांची जी सेवा केली आहे त्यातला एक ना एक क्षण हा तुमच्या आयुष्यासाठी भाग्याचा आहे. त्याचा प्रत्येक क्षण हा तुमच्या भविष्यासाठी उपयोगाचा येणार आहे, हे माझा शब्द आहे. मी ज्यावेळेस भरती झालो त्याच्या आधी माऊलींची पालखी होती. त्या माऊलींच्या पालखीमुळे माझी परीक्षा एक 10 दिवस पुढे पोस्टपोन झाली. त्या परीक्षेमध्ये मी पहिल्यापासूनच वारकरी माणूस आहे, त्याच्यामुळे त्या परीक्षेमध्ये मला कॉम्प्युटरचा अभ्यास राहिला होता माझा. त्या कॉम्प्युटरचा अभ्यास करण्याचा मला भाग्य माऊलींमुळे भेटलं आणि 19 मार्काचं कॉम्प्युटर त्यावेळेस पेपरला आलं. मी जे माझ्या अंगावरती ते माऊलींची कृपा समजतो, कारण ते जर त्यावेळेस जर माऊलींच्या पालखीमुळे माझं परीक्षा पुढे ढकलली नसती तर मी त्यावेळेस 19 मार्काने मागे राहिलो होतो. 20 पैकी 19 मार्क मला कॉम्प्युटरला घेता आले, ते फक्त माऊलींच्या सोहळ्यामुळं, माझी माऊलींवरती असले श्रद्धेमुळं. तुम्ही प्रामाणिकपणाने काम केले, माऊलींवरती जगद्गुरु तुकाराम महाराजांची तुमची श्रद्धा राहू द्या आणि प्रामाणिकपणे तुम्ही इतरांना फसवा पण स्वतःला फसू नका. तुमच्यासाठी माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. सगळे ह्या वर्षी तुम्ही पिठलं भाकरी इथे खायला आलात, पुढच्या वर्षी ही वर्दी अंगावर घालून इथे पिठलं भाकरी खायला यावं अशीच मी जगद्गुरु तुकाराम महाराजांकडे.
तुम्हाला काय अनुभव सांगायचा आहे कुणाला? अरे तुम्हाला कुणाला अनुभव काय सांगायचा का? बोला तुम्हाला.